हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर आज आहे गुरुवार आणि आता जवळजवळ आहे ना वाजले 3:15. तर आहे ना माझा आज आहे ना 11वा गुरुवार आहे, जे संकल्पयुक्त पारायण आहे त्याचा 11वा गुरुवार चालू आहे. तर मी इथे ना कॅलेंडरमध्ये लिहून ठेवलं, इथं हा 10वा गुरुवार झाला होता, मध्ये एक गुरुवार गॅप गेला आणि आजचा आहे 11वा गुरुवार. तर आहे ना रुही झोपलेली आहे आणि मला आहे ना आता पारायण करायचं आहे माझं, कारण सकाळी काय झालं, रुहीला सोडवायला गेले, घ्यायला गेले, त्यात आहे ना माझा 1-1.5 तास जातो रुहीला शाळेत सोडवायचं आणि घ्यायचं म्हटलं का, आणि आपलं घरातलं काम प्लस एडिटिंग यात बराच वेळ झाला. आणि आज आहे ना पहिल्यांदा माझी पूजा एवढी उशिरा झाली, नाही तर एवढी उशिरा पूजा कधीच होत नाही, पण ठीक आहे, कधी मध्ये चालतं, आता स्वामी पण समजून घेतील माझी अडचण. तर ताईंनो मला तुम्हाला ना एक विचारायचं आहे, आधी मी ते विचारते. तर मी ना हे पेंडल आणलं सकाळी रुईला शाळेतून घ्यायला गेले ना तेव्हा तिथं बांगड्या घेतल्या हिरव्या आणि तिथं आहे ना मला हे पेंडल भेटलं, तर हे मी घेतलं, पण तिथं आहे ना पोती नव्हता. तर या पेंडलसाठी ना म्हणजे मला खूप आवडलं हे पेंडल, तर या पेंडलसाठी ना मी फक्त अशी काळ्या मण्यांची पोत वळू की मग आपली बाजारात भेटती ती कड्यांवाली ती पोत घेऊ, ते मला कमेंट करून सांगा, कारण मला काही समजेना, मला फक्त पेंडल भेटलं आणि खूप छान आहे हे पेंडल दिसायला. आणि पहिल्यांदा असं कधीतरी झालं की मला जी गोष्ट आवडली ती मी घेतली, पण त्यासाठी आता पोत नाही तर कशी पोत घेऊ हे सांगा, आणि पेंडलची डिझाईन तुम्हाला आवडली का हे देखील कमेंट करून सांगा. तर चला आधी ना आता मी पूजा करून घेते, आमची रुई झोपली तोपर्यंत. तर ताईंनो इथं मी बसले पूजा करण्यासाठी आणि माझी पूजा आहे ना मी तुम्हाला खूप दिवसातून शेअर करते. मी खूप दिवसापासून आहे ना गुरुवारच्या पूजेचं तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं, म्हणजे कसं माझी पूजा व्हायची पण मग प्रत्येक म्हणजे गुरुवारी दाखवलंच पाहिजे असं काही नाही, मग मी काय दाखवत नव्हते. नाहीतर मग कधी कधी असं होतं की देवाचं नावाने तुम्ही पुढे जातात, तर तसं नाही, त्यामुळं म्हटलं दाखवायला नको प्रत्येक गुरुवारी. तर आजच्या गुरुवारी मी इथं दाखवते. तर काही नाही जास्त काही म्हणजे आता मी पूजा वगैरे काही मांडत नाही. मी ना केंद्रामध्ये विचारलं की घट वगैरे नाही मांडला तर चालेल का, तर ते म्हणे चालेल, कारण कधी कधी काय होतं घट मांडण्यासाठी ना लक्षातही राहत नाही आणि वेळ होऊन जातो ना, त्यामुळं मग ते घट नाही मांडला. तर इथं बघा आता मी ना सर्व म्हणजे स्वामीचरित्र सारामृत आहे ना पूर्ण वाचून घेते एकाच टायमाला बसून, सारखं उठत नाही, तर एकाच बैठकीत पूर्ण वाचून घेते आणि एक माळ जप आणि कालभैरव अष्टक असं मी पूजा करत असते. तर हे पूर्ण करण्यासाठी ना 1.5 तासाचा वेळ तरी जातोच, तर 1.5 तास कंटिन्यू बसावं लागतं. त्यामुळं रुहीचं आहे ना म्हणजे रुहीला थोडंसं खायला देऊन दिलं आणि त्यानंतर मी वाचायला बसले. तर वाचताना कसं मी रुहीशी पण बोलत नाही, त्यामुळे ना मग तिला सांगून देते आधी मी की मला वाचायचं आहे, तू काय बोलू नको माझ्याशी, त्यामुळे ती पण शांत बसली. तर ती उठली आणि ना शेंगा उकडलेल्या ज्या होत्या मी त्या शेंगा खात बसली. आज उपवास होता, मी काय खिचडी बनवली नव्हती, शेंगाच उकडवल्या होत्या, तर ती त्या खात बसली. आणि इथं माझं झालंय वाचायला सुरुवात.
बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही स्वामी सेवेत कधी आल्या आणि कशी सेवा करतात ते. तर सेवा मी असं म्हणजे एवढं काही करत नाही, म्हणजे खूप असं जास्त. तर मी स्वामी सेवेत येऊन आहे ना जास्त काही दिवस झाले नाही, लई तर लई म्हणजे आता वर्ष होत आलं, जास्त काही दिवस झाले नाही. आणि ना देव असतो आपल्यासोबतच, पण मग जेव्हा देवाला आपल्याला ती सेवा करून घ्यायची असते ना तेव्हाच देव आपली सेवा करून घेत असतो, तेव्हाच आपण देवाच्या भक्तिमार्गात जात असतो असं तरी मला वाटतं. तर मी आता पूर्ण म्हणजे भक्तिभावाने सर्व काही करते. तर माझं वाचून झालं आणि इकडं अहो आले तर ते म्हणे चहा ठेव. तर इथं बघितलं तुम्ही मी ज्या शेंगा उकाडल्या आहेत ना त्यात आहे ना व्यवस्थित पाणी गेलं का बघितलं मिठाचं, कारण मी जेव्हा उकडले होत्या तेव्हा आहे ना मीठ कमी झालं होतं, मग परत थोडं मीठ टाकून ठेवलं. आणि इथे आहे ना मी गुळाचा चहा बनवतीये. चहा शक्यतो आहे ना आता गुळाचाच घेतो आम्ही, मग गुळच म्हणजे साखरेच्या डब्यात आहे ना मी गुळच काढून ठेवला, कारण साखर असली की आपण साखरच टाकतो त्यामुळं. आणि इथं दाखवती रुई तुम्हाला खडू, तर सकाळी खडूचं बॉक्स घेऊन आले मी, ते खडूचं बॉक्स. इकडं अहोंचा डबा आहे ना आज परत आला होता, तर म्हटलं चला त्या पोळ्या आणि भाजी चांगली इथं काढून ठेवू, पण ते काढायला गेले पण इकडं वाढवत झालं. इकडं बघा पोळ्यांच्या डब्याला किती मुंग्या लागल्या माझ्या. सकाळची पोळी होती मी डब्यात भरून ठेवलेली, तरी तर मुंग्या इतक्या लागतात ना, म्हणजे किचन क्लीन केलं आणि खडू जर लावला नाही तर पूर्ण लगेच थोड्या वेळात मुंग्या होत्या. तसं मी रुईला 4 वाजता जेवायला दिलं होतं तेव्हा काय मुंग्या नव्हत्या आणि एक तासात इतक्या मुंग्या झाल्या होत्या पोळीला, तर ते व्यवस्थित झटकून घेतल्या. आणि अहोंना आहे ना हॉस्पिटलमध्ये आज पार्टी होती म्हणजे बर्थडे निमित्त, तर त्यामुळे ना ते तिकडूनच जेवून आले, तिथं त्यांनी जेवण केलं. मग डबा परत आला होता, फ्लावरची भाजी होती आणि चांगली होती, तर म्हटलं ठेवू ती आणि संध्याकाळी खाऊ. कसं फेकून द्यायला मला काही एवढं बरोबर वाटत नाही, त्यामुळे ना मी या काही गोष्टी फेकत नाही. तर इथे ना मी मुंग्यांचा खडा आहे ना खडू आहे ना पूर्ण लावून घेते, म्हणजे कडाकडानी पूर्ण, कारण कसं किचन पुसलं ना तर लावावाच लागतो आणि ना अजिबात म्हणजे बाकीच्या वस्तूला स्पर्श नाही झाला पाहिजे अशा पद्धतीने लावत असते. आणि ते झाल्यानंतर आहे ना लगेच हात हँडवॉशनी धुवून घेतले. तोपर्यंत इकडं माझा चहा चांगला उकळतोय. आणि ताईंनो इथं बघा अहो आहे ना माझ्यासाठी म्हणजे जे B12 कमी झालंय माझ्या शरीरातलं असं मला जाणवतंय, कारण हातापायांना खूप मुंग्या येत आहे ना, त्यामुळं त्यासाठी काय खाल्लं पाहिजे B12 वाढण्यासाठी ते अहोंनी पूर्ण एका कागदावरती लिहून घेतलं आणि मला म्हणे ते वाच आणि ते मी तुला आणून देतो सर्व काही, तर ते खा असं मला ते ओरडत होते. तर इथं रुई मागत होती म्हणून मी रुईला सांगत होते, कारण कसं B12 जर कमी झालं ना नंतर खूप सारे आजार वाढतात, त्यामुळे ना अहो आता एवढ्यात खूप काळजी घ्यायला लागले, कारण मला आहे ना खूपच त्रास व्हायला लागला, म्हणजे इतकं थकल्या आणि होतं की कधी कधी असं वाटतं की म्हणजे बसून राहिलं ना तर बसूनच राहावा, किती पण मी ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न केला ना तरी तसं होतंय. आणि एकदा B12 कमी झालं होतं त्यामुळं मला माहिती B12चा काय त्रास होतो, त्यामुळं मला पूर्ण शंका आहे की B12 कमी झाली, त्यासाठी आता खाणं पिणं आहे ना थोडंसं B12 युक्त जे आहे ना ते घ्यावं लागेल. तर आहे ना जे नॉनव्हेज खातात त्यांच्या शरीरात B12ची कमी शक्यतो होत नाही, कारण B12 आहे ना नॉनव्हेजमधून जास्त भेटतं, पण मी कसं खातच नाही, म्हणजे आता तर माझं पारायण चालू आहे आणि याआधी पण आहे ना म्हणजे 6 महिन्यातून एकदा, कारण मला त्याच्या वासाने खूप त्रास होतो त्यामुळं आम्ही खातच नव्हतो. आणि आता पारायण चालू आहे त्यामुळं आता तर पूर्णच बंद आहे, तर त्यामुळे ना मग जे आहे ते खाते आता मी. आणि त्यानंतर मग जे वाढल्यावरती कळलंच.
तर सप्लिमेंट पण थोड्याफार घ्यावा लागतील, तर आता त्या घेईल. हा झाला आणि मग मी लगेच म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊ, कारण स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता. अहोंचा डबा परत आलेला होता, त्यामुळं पोळ्या उरलेल्या होत्या. तर फक्त म्हटलं डाळ भात करू, कारण होतं काय की ते जास्त जर केलं ना तर खाल्ल्या जात नाही. मलाही एवढं जेवण कमीच जात आहे, तर म्हटलं जास्त नको करायला. तर डाळ शिजून घेतली, मिक्स डाळीचं वरण करणार आहे आज आणि अगदी काहीच न टाकता म्हणजे पूर्ण प्लेन फक्त म्हणजे लसूण टाकून वरण करणार आहे, कारण असं वरण खूप दिवसाचं केलं नाही. आणि अहो पण म्हणे थोडीशी अशी जळजळ होती, त्यामुळं अगदी साधं काहीतरी बनव. त्यासाठी मग फक्त मिक्स डाळी शिजवल्या आणि त्यात हळद थोडीशी एक मिरची टाकली फक्त, टोमॅटो वगैरे काहीच टाकणार नाही. आणि तसं वरण करून घेते. तसं तर वरण छानच लागतं, पिवळं वरण आमच्या रुईला खूप आवडतं, पण मी शक्यतो बनवत नाही, कारण कसं सगळं टाकलं तर अजून चव येते त्यामुळं. पण म्हटलं चला आज बनवू, कारण सकाळची भाजी पण उरली नाही आणि जेवण काही एवढं जात नाही, तर थोडंसं घट्टसरच वरण बनवलं मी. आणि वरण माझं नेहमी थोडंसं घट्ट असतं, जास्त पातळ वरण आम्हाला काय आवडत नाही. आणि त्यानंतर आहे ना लगेच इकडं भाताचं कुकर लावून घेतलं. भातात आहे ना सर्व म्हणजे तेल मीठ टाकून घेतलं आणि लगेच आहे ना जेवढे भांडे शिल्लक होते ना तेवढे ताईंनो मी घासून घेतले, कारण कसं नंतर आहे ना खूप कंटाळा येतो. तर म्हटलं भात होईपर्यंत होऊन जाईल. तर आहे ना बऱ्याच ताईंच्या कमेंट येत्या की तुम्ही उलट्या हाताने काम करता, तुम्ही डावखुरे आहेत का? तर ताईंनो तसं नाही आहे, फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेते त्यामुळे ते उलटं होत दिसतंय, नाहीतर मी डावखुरी नाही आहे, मी उजव्याच हाताने काम करत असते. तर इथं बघा भात झाला, डाळीलाही चांगल्या प्रकारे उकळी आली आणि सगळं सामान जिथल्या तिथं मी आवरून व्यवस्थित ठेवून दिलं, कारण ते नाही केलं तर मग नंतर खूप कंटाळा येतो.
तर ताईंनो स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता, तुम्ही बघितलंच की अहोंचा डबा रिटर्न आला, त्यामुळे ना मग स्वयंपाक काही करायचा नव्हता जास्त, फक्त डाळ भात केला. आणि आता अहो आणि रुई गेलेत गार्डनमध्ये. रुईचं आहे ना चाललं होतं कालपासून की पप्पा मला चला गार्डनमध्ये घेऊन, म्हणजे शाळेत जाती एवढी थकून येते तरी पण तिला गार्डनमध्ये जाऊशी वाटतं. तर आज हे तिला गार्डनमध्ये घेऊन गेले आणि इकडे ना रुईचा पसारा पडलाय, खेळणी मागं बोर्ड आहे, तर ती अभ्यास करत होती, भ काढत होती, पण तिला जायचं होतं, मग म्हटलं जा घेऊन, तर ती गेली गार्डनमध्ये. तर हा पसारा आहे ना थोडासा इग्नोर करा, कारण तिचं आहे ना हे नेहमीचं असतं. आता तिला मी किती जरी आता आवरलं ना तरी पण ती आल्यानंतर हा पसारा काढणारच, त्यामुळं म्हटलं थोडा वेळ राहून देऊ, ती आल्यानंतर मग पूर्ण झोपली की मग आवरते येतं, जेणेकरून मग सकाळी खूप असं आवरायला पडत नाही. तर आहे ना माझा स्वयंपाक झाला, मी नैवेद्य दाखवून घेतला. तर म्हटलं चला, एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही म्हणजे कसं काय मॅनेज करता यूट्यूब आणि घरातलं काम, प्लस आता रुईला शाळेत सोडायचं, तर म्हटलं चला त्याच्यावरती बोलू की मग कसं मॅनेज करते. तर कसं असतं ताईंनो, आपण आहे ना कामाचं management केलं पाहिजे. म्हणजे कधी कधी काय होतं, आपण उठलो की मोबाईल घेऊन बसतो, म्हणजे थोडं काम आवरलं की लगेच मोबाईल घेऊन बसतो, असं होतं. आणि त्याने ना आपलं कामाचं पूर्ण management बिघडून जातं, पूर्ण नियोजन बिघडून जातं.
आणि मोबाईलमध्ये आपण म्हणतो काही नाही 5 मिनटं बघू, पण 5 मिनटं होता होता आहे ना त्याचा कधी अर्धा तास होतो हे कळत नाही. आणि ही सवय मलाही होती की मी थोडं काम आवरलं का मोबाईल घेऊन बसायचे, पण नाही, मला नंतर लक्षात आलं की ना आपला टाइमपास कशात होतो, म्हणजे थोडंसं आता कपडे धुवून झाले, चला 5 मिनटं मोबाईल घेऊ आणि मग भांडे घासू असा विचार येतो. मला माहिती म्हणजे 50 ते 60% महिलांच्या मनात असा विचार येतो. आणि काय होतं मग थोडंसं मोबाईल म्हणता म्हणताय ना आपण रील जर बसलो ना स्क्रोलिंग करत तर इतका वेळ निघून जातो, अर्धा पाऊण तास 1 तास सुद्धा निघून जातो कधी कधी, आणि आपल्याला भान पण राहत नाही आणि त्यांनी ना आपलं काम मग पेंडिंग पडत जातं आणि खूप उशीर होत जातो. आणि नंतर काय होतं मग मुलांवर चिडचिड होती, कारण आपलं काम आवरलेलं नसतं आणि मुलं पण त्रास देतात, सगळंच होतं. त्यापेक्षा असं करायचं की आपलं काम आहे ना त्याचं नियोजन करायचं की मला म्हणजे 9ला हे काम करायचं असतं करायचंच, 9 ते 9:30 हे काम पूर्ण झालं की 10ला 9:30 नंतर लगेच दुसरं काम हातात घ्यायचं, मोबाईल हातात घ्यायचा नाही. पूर्ण काम होईपर्यंत आहे ना मोबाईल हातात घ्यायचा नाही. म्हणजे मोबाईल आता समजा माझ्यासारखे जे क्रिएटर असतील ते घेऊ शकता, मी तसं नाही म्हणत. मग मोबाईल आपलं रील बघायला किंवा युट्यूब बघायला हातात घ्यायचा नाही. आणि जर बघितलं ना तर त्यात खूप वेळ निघून जातो, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे किती वेळ बघायचं हे आपण आपल्या मनावरती कंट्रोल आणलं पाहिजे, कारण कसं आपल्या मनावरती कंट्रोल नसतं ना त्यामुळं आपला वेळ वाया जातो. तर मी अशा प्रकारे मॅनेज करते, बाकी काहीच करत नाही. म्हणजे सकाळी उठलं ना मी कधीच मोबाईल घेत नाही हातात, थोडं घेतला ना तर मला सवय लागली, म्हणजे एक 5 मिनटं घ्यायचा आणि ज्या कमेंट्स वगैरे आल्या त्या वाचायच्या आणि परत ठेवून द्यायचा. मग लगेच माझं पुढचं रुटीन शेअर होतं की म्हणजे आता मी थोडंसं व्यायाम वगैरे करते. मग ते झालं की लगेच आंघोळ करणं, आंघोळ झाली की पहिलं म्हणजे देवपूजा पूर्ण होत नाही पण मग दर्शन घेऊन आणि स्वयंपाकाला सुरुवात करणं. देवपूजा माझी तर आता रुईला शाळेत सोडून आल्यानंतरच होती, कारण रुईला सोडवायला जायचं खूप गडबड असती आणि गडबडीत काय मी देवपूजा करत नाही, आधी फक्त दर्शन घेते आंघोळ झाल्या झाल्या. मग स्वयंपाक केला की रुईचं आवरायचं, लगेच रुईला सोडून यायचं, तिथून आलं की तोंड धुवायचं, पाय धुवायचे आणि पहिली देवपूजा करून घ्यायची आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करायची. तसं तर भूक खूप लागती पण देवपूजा झाल्याशिवाय मग जेवण नाही करत, तर मग देवपूजा करून घेत असते. आणि त्यानंतर कसं रुईला लगेच थोड्या वेळात घ्यायला जायचं असतं. मग माझं घरातलं पूर्ण आवरल्याशिवाय मग ती घ्यायला जाऊ नाही वाटत, कारण कसं तिला घेऊन जर आलं तर तिचं परत जेवण राहिलेलं असलं तर जेवण करती, अभ्यास करती, तिचं काय झालंय ना ते शाळेत सर्व सांगती, मग त्याला पण वेळ दिला गेला पाहिजे. यासाठी मी काय करते, आलं देवपूजा झाली, माझं जेवण झालं की पटकन भांडे घासते आणि भांडे झाले की लगेच धुणं धुते. धुणं वाळत टाकून दिलं की कचरा गाडी तोपर्यंत येते, म्हणजे त्या दिवशी रोज रोज कचरा टाकत नाही, दिवसाआड कचरा टाकते, कचरा टाकून येते, कचरा टाकायला 10 मिनिटं जातात आणि लगेच मग त्यानंतर घरं झाडून घ्यायचे, फरशी पुसून घ्यायची, तोपर्यंत रुईला घ्यायला जायचा टाइम होतोच. <coughs> सॉरी. आणि जर टाइम झालेला नसला ना तिला घ्यायला जायचा, <coughs> तर मी थोडंसं एडिटिंग करत असते, जे की माझ्या उखाण्याच्या चॅनलचं आहे. आणि आता सध्या आहे ना ताईंनो, आता वटपौर्णिमा आहे आज, तर मी हा व्हिडिओ गुरुवारचा आहे, तर शुक्रवारी आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेनिमित्त आहे ना उखाण्याच्या चॅनलवर खूप छान छान उखाणे टाकले. तर माझ्या चॅनलचं नाव आहे सुरेख उखाणे, मी मागेही एकदा सांगितलं होतं. तर आहे ना त्या चॅनलवर खूप छान छान उखाणे, तर त्या चॅनलला तुम्ही भेट द्या आणि उखाणे कसे वाटतात ना हे मला सांगा त्या व्हिडिओ खाली कमेंट करून. मी खूप छान छान उखाण्याचे व्हिडिओ टाकले. तर मी उखाण्याच्या चॅनलचं आहे ना थोडंसं काम करत असते, म्हणजे की थोडंसं थंबनेल बनवणं वगैरे, थंबनेलला पण खूप वेळ जातो, तर मग ते बनवते किंवा मग जे शॉर्ट्स बनवायचे असतील ना ते बनवते अशा प्रकारे मग. आणि तेवढं थोडंफार बनवून होतं कुठं नाही तर लगेच तिला घ्यायचा वेळ जातो होतो. आणि तिला मी घ्यायला आहे ना थोडं स्पीडमध्ये जाते चालत ना, त्यामुळं मला 15 ते 20 मिनटं लागतात. आणि तिकडून येताना ती असती सोबत, त्यामुळे ना जवळजवळ अर्धा तास जातो. कारण इथून आहे ना तिची स्कूल थोडीशी लांब आहे आणि ऑटो वगैरे नाही येत, म्हणजे इथून आहे ना त्या स्कूलमध्ये मुलं नाही येत, त्यामुळं मग ऑटो नाही येत. तर मला घरी आता जवळजवळ ना कालपासून तिची शाळा आहे ना 11:45ला सुटती, तर मला घरी यायला ना 12:30 तरी वाजतात, 12:15 ते 12:30. आल्यानंतर मग तिचं जेवण, तिला जर जेवायचं असलं तर जेवण, नाही तर मग काय झालं ते सांगते आणि तिला झोपी लावते. पण होतं काय, एवढं थकून आलेलं असतं आणि घरात मी पटपट कामावरलं असतं ना, मला पण थोडंसं पडू वाटतं. आणि ना एवढं ते ताई न माझं म्हणजे मला तरी वाटतं की B12 कमी झालंय, त्यामुळे ना माझ्या पूर्ण कमरेपासून खाली पायांना खूप मुंगे येतात, असं जास्त वेळ उभं सुद्धा राहत नाही. तर तुम्ही मगाशी कागदावरती बघितलंच अहो ना, म्हणजे काय काय खाता बाबा B12 कमी झाल्यानंतर ती लिस्ट काढली आणि तू एवढं खा असं सांगितलं, आणून देतो तू खा, तू खाल्लं नाही तर पुढं मग म्हणजे आजार वाढतात असं. आणि खरंच ते होतं, कारण 1.5-2 वर्ष झाले ना तेव्हा माझं B12 कमी झालं होतं. आणि B12 कमी झालं झालं त्यात मला पांढरी कावीळ होऊन गेली, म्हणजे ते B12 कमी झालं की नंतर कावीळ होतीच, म्हणजे आपण जर त्याच्यावरती लवकर इलाज नाही घेतला तर. मग रुई आली, दार बघा किती जोरात वाजवतीये. तर मी आधी ना तिचं आवरून घेते. रुई आली आणि लगेच रडायला लागली की मला झोका खेळायचा, अजून मन नाही भरलं. जवळजवळ 1 तास झाला तिला जाऊन, तरी पण तिचं मन भरलं नाही अजून आणि रडायला लागली आल्या आल्या. तर आहे ना मी असं सांगत होते म्हणजे B12 कमी झाल्यासारखं वाटतंय ना, त्यामुळं खूप असा विकनेस आलाय आणि धड झोप पण होत नाही, म्हणजे किती जरी झोपलं ना तरी झोप होत नाही आणि थकवा खूप येतोय. त्यामुळे ना आता सध्या ना व्हिडिओ पण आपले रेग्युलर आणि वेळेत येत नाही, थोडे मागं पुढं होत आहे, तर ताईंना तुम्ही समजून घ्याल. तर चला आता रुई आली, तिचं आवरून देते, तिला फ्रेश करायचं, हातपाय धुवून, आणि मग माझं पुढचं आवरायचंय.
किती झोका खेळली तरी तिचं मन भरत नाही.
हा तिचं असंच आहे.
ताईंनो आमचे जेवणं झाले, भांडे झाले, सगळं काही आवरलं आणि आता आहे ना खूप थकल्यावानी झालंय आणि झोप तर खूप लागतीये. डोळे असे पूर्ण जड जड झाले आणि चेहरा पण बघू शकता तुम्ही माझा किती असा थकल्यावानी दिसतोय. तर आता आराम करायचा आहे, त्यामुळे ना या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
चला मग ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.